नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी वारीतील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील मानाचे जे अश्व असतात त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या म्हणजेच माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये दोन अश्वांचा समावेश असतो. याची एक परंपरा आहे. माऊलींच्या रथापुढे जो अश्व चालतो तो माऊलींचा अश्व असे मानले जाते. जरी पटका घेऊन अश्वस्वार असतो तो स्वाराचा अश्व अर्थात दुसरा अश्व असतो. अंकलीकर शितोळे देशमुख यांच्या वाड्यातून पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे मानाचे अश्व बाहेर पडतात. याला 188 वर्षाची परंपरा आहे आणि अंकलीकर शितोळे देशमुख सरकाराने ती जपलेली आहे. दरवर्षी सोहळ्याच्या 12 दिवस अगोदर मानाचे अश्व अंकली येथून प्रस्थान ठेवून अंकली ते आळंदी हा 315 किलोमीटरचा मार्ग पायी पार करतात. हिरा आणि मोती अशी माऊलींच्या मानाच्या अश्वांची नावे असून त्यांच्यासोबत जरीपटका आणि गादी असते. अश्वांसह जरीपटका याचेही पूजन केले जाते. मानाचा जरीपटका स्वाराकडे सांभाळण्यासाठी असतो. रिंगण सोहळ्याच्या वेळी माऊलींच्या अश्वावरती कोणी बसत नाही. त्याचे कारण त्या अश्वाच्या पाठीवरती गादीवर माऊलींचे अधिष्ठान आहे असे मानले जाते. अंकली ते पुणे आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर हा सुमारे 525 किमीचा प्रवास अश्व चालत करतात. असे सांगितले जाते की या अश्वांना केलेला नमस्कार माऊलीपर्यंत पोहोचतो आणि माऊलीबरोबर तो विठुरायाला पण पोहोचतो, अशी वारकरी संप्रदायाची भावना आहे. वारी सोहळ्यात रोज पहाटे 4 वाजता चोपदार अश्वांना आमंत्रित करतात. 5:30 वाजता अश्व दर्शनासाठी माऊलींच्या पादुकांजवळ पुढच्या मुक्कामाकडे मार्गस्थ होतात. सोहळा संपून माऊलींची पालखी आळंदीकडे परतताना दोन्ही अश्व माऊलींना सोडायला पंढरपूरच्या वेशीपर्यंत येतात आणि पुढे अंकलीकडे त्यांचा प्रवास टेम्पोमधून सुरू होतो. आळंदी ते पंढरपूर असा 250 किलोमीटरचा प्रवास 21 दिवसांचा आहे. या काळातील रिंगण सोहळ्यांना महत्त्वाचे स्थान आहे. रिंगण सोहळ्यामध्ये पुरंदवडीतील पहिले, खुडूस फाटा येथे दुसरे, त्यानंतर ठाकूरबुवांची समाधी येथे तिसरे रिंगण आणि बाजीराव विहीर येथे गोल रिंगण पार पडते. यानंतर लोणंद, भंडी शेगाव आणि वाखरीतील उभे रिंगण पार पडते. रिंगणामध्ये अश्व स्वतः धावतो. वारीच्या काळात होणाऱ्या गोल आणि उभ्या रिंगणाची वेळ सुरुवातीच्या मानकऱ्यांची धाव झाल्यावर जरी पटक्याचा अश्व रिंगणात धाव घेतो आणि त्या पाठोपाठच माऊलींचा अश्वही रिंगणामध्ये धावतो. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मानाच्या अश्वांसाठी पारंपरिक पेहरावातील जे स्वार आहेत ते वारीमध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेतात. पालखी सोहळ्यातील गोल आणि उभ्या रिंगणाच्या वेळी स्वाराचे कौशल्य दिसून येते. माऊलींचा पालखी सोहळा लष्करी शिस्तीचा आहे, त्यामुळे पालखी सोहळ्यात अश्वांचे महत्त्वाचे स्थान आहे. तर ही होती माऊलींच्या पालखी सोहळ्यातील आषाढी वारीतील महत्त्वाची माहिती. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.